इथेनॉल कंपनी रामदेव बाबा सॉलवंट ब्रह्मपुरी येथे अचानक लागली आग. जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथील रामदेव बाबा सॉलवंट इथेनॉल कंपनीच्या डिस्टिलेशन प्लांटला आज अचानक भीषण आग लागली. कंपनी परिसरात सुमारे सव्वा लाख सव्वा लाख लिटर इथेनॉलचा साठा असल्याने आग वेगाने पसरत राहण्याचा धोका निर्माण झालाय. मात्र आग लागलेल्या ठिकाणी सध्या कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन विभागाने दिली आहे. आग नियंत्रणात आणण्यासाठी ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही व मूल येथील अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आहेत. शिवाय गडचिरोली जिल्ह्यातील दोन फायर ब्रिगेड तसेच वडसा येथील पथकानेही तातडीने मदत कार्य सुरू केले. परिस्थितीची गंभीरता पाहता महानगरपालिका चंद्रपूर येथील दोन फायर टेंडर फोम सोल्युशनसह घटनास्थळी रवाना करण्यात आले आहे. डिस्टिलेशन प्लांटमध्ये लागलेली आग नियंत्रणात आणण्यासाठी अनेक तासांपासून शर्थीचे प्रयत्न सुरू सुरू असून परिसरात सावधगिरीचा उपाय म्हणून नागरिकांची वर्दळ बंद करण्यात आली आहे. धुराचे मोठे लोट आणि उंच उसळणाऱ्या ज्वालांमुळे वातावरणात भीतीचे सावट पसरले होते. घटनास्थळावरील स्थितीवर शासनाचे बारकाईने लक्ष असून सध्या तरी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील चौकशी सुरू आहे. जनता टाइम्स JATa T V चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.